Hello everyone, welcome and welcome back to another vlog. तर आज आहे थर्सडे, सॉरी, आज आहे फ्रायडे आणि आत्ता वाजलेत रात्रीचे 9 ओ क्लॉक. सो आत्ता जे आहे मी तुम्हाला पुढे शेअर करते. यशला आणि एंजलला खूप झाली क्रेविंग भुर्जी पाव आणि ऑमलेट पाव खायची. तर मी म्हटलं मला नाही, काकाला कन्व्हिन्स करा. सो ते बघा त्यांच्या काकाला आता कसे कन्व्हिन्स करतात. आणि त्यानंतर पण ना ते आईसोबत त्यांच्या फोनवर बोलणार आहेत, ते पण मी सांगते तुम्हाला, बघा.
म्हणजे
हा, मला खायचं, चालेल.
हा? तुम्हाला खाल्लं नाही ना, ते आमलेट पाव सारखंच लागतं. अरे काय का?
अंड्याची पोळी आणि पाव.
हा, माहिती आहे ना कशी असते?
नाही.
नाही माहिती आहे? बघा हे कशी नाटकं लागतात.
मी फ्रँकी पण नाही खाल्ली कधीच.
फ्रेंड्स, यश आणि एंजलला आज खूप भुर्जी पाव, अंडा पाव खायची इच्छा झाली आहे, कारण मी त्यांना सांगितलं काल तुमच्यासाठी आणली होती पण ती तशीच राहिली, म्हणून कधीचे कन्व्हिन्स करताय, काका आणा, काका आणा.
Please request.
ते बघा.
Please request.
काका आणा, काका प्लीज आणा ना.
काका प्लीज आणा ना.
मला खूप आवडतं.
आम्हाला खूप आवडतं.
आम्ही नाही खाल्लंय कधी म्हणून.
आम्ही कधी खाल्लं नाही म्हणून.
ते कट करते.
का? मी का? मी का? अरे खातो मी.
नाही तर नाही.
जा.
आजी नाही बोलणार.
मी खाऊ मग? नाही.
तर जसं तुम्ही बघितलं की यश आणि एंजल जे आहेत ते आईला कन्व्हिन्स करत होते. झालं असं की त्यांना ऑमलेट पाव खायचं होतं, तसं मला तर प्रॉब्लेम नव्हता, बट एंजल जी आहे तिची तब्येत बरोबर नव्हती. सो मी तिला बोलले तू आईला विचार, कारण ते माझं ऐकत नाही. मी जर बोलले ना की खाऊ नका, त्यांना वाटतं काकी उगाचच बोलते किंवा काय. तर मग बोललं की आईला विचारा. तर आईला विचारलं तर आई ऑब्व्हियसली नाहीच बोलली, कारण तिची तब्येतच बरोबर नाही आणि बाहेरचं ते ऑइली खायचं.
मग मी यशला म्हटलं की, तो बोलला मी ठीक आहे का की मी खातो. तर म्हटलं नको, तू एकदा आईला विचार, because तिला नाही म्हटली आई तर तू जरी तुझी तब्येत बरोबर असली तरी पावसाळा आहे वगैरे, लहान मुलांना पटकन हे पकडतं. तर त्याने मग आईला फोन लावून दिला. मी फोनवरती विचारतो, आई ओरडते तरी याचं चाललं नाही खाणार खाणार. मग शेवटी आई बोलली की एंजलला वरती बोलव घरी. मग एंजल वरती जाणार होती, तर मी यशला बोलली, यश तू पण जा वरती, आईला विचार, आई हो बोलली तरच मी खाऊ घालेल, नाही तर नाही. तर वाट बघते दोघं जण, एक 5-10 मिनटं झाले वरती गेलेत, अजून आले नाही आहेत. आई काय बोलते काय माहिती. अजून तर मटेरियल काढायचं बाकी आहे उद्याचं, आमचं पण जेवण वगैरे सगळं बाकी आहे.
बाबा हरवलं.
काय बाबा कुठे हरवले?
काय म्हणे?
कुठे बाबा हरवले?
तू बाबाला शोधायला चालला म्हटला ना?
शोधायला नाही.
मग?
कुठे बसलेत बघायचं.
बरं ठीक आहे, आई काय बोलली पहिले मला ते सांग.
आई काय नाही बोलली.
खरं खरं सांग.
काय नाही बोलली.
ओरडली आई?
नाही.
मग खा बोलली?
हं.
नक्की? प्रॉमिस? खरंच आई ओरडली नाही ना? एंजल आली, थांब तिला विचारू दे एकदा.
काय?
तू तर काय होच बोलशील.
काय काय का?
एंजल एक मिनिट इकडे. आई काय बोलली याला खायला बोलली का नाही बोलली?
ए
नाही बोलली.
रे?
काय?
काय बोलली?
काय?
नाही बोलली.
नाही बोलली.
हा बोलली.
नाही बोलली.
हिला खायचंय म्हणून.
नाही बोलली.
बोलली.
आई फोनवरच चिडलेली होती, त्याच्यावरूनच मला वाटतं नाही.
कुठं काय बोलते रे?
ए मारू नका. अरे यार, त्यांच्यामध्ये झालाय आता मारामारी फटोफाट यश आणि एंजलमध्ये. गेले दोघं जण परत वरती. तर यश बोलतो की आई बोलली खा, एंजल बोलते की आई याला बोलली नको खाऊ. आणि माझ्या पण याच्यानुसार आई त्याला खायला हो बोलणार नाही, कारण मगाशी फोनवरूनच वाटत होतं की आई नाही बोलणार आणि आई is right also. पण ह्या इतका चटोरा आहे ना यश, त्याला खूप आवडतं हां असं खायला नवीन आहे. आला तो आईसोबत चाललाय कुठेतरी. बाबा त्यांचे कुठे आहेत काय माहिती. बाबाला बघायला चाललेत ते. बाबा फोन नाही नाहीत ना, कुठे बसलेले आहेत वाटतं. अर्धा तास झाला अजून आले नाही. बाबाला बघायला गेला तो.
तर फ्रेंड्स, एक प्रॉब्लेम झाला आहे. माझ्या गाडीची चावी अजयनं हरवली. कुठे काय माहिती हरवली. म्हणजे इथल्या इथेच त्याने जस्ट गाडी माझी जिथे होती तिथून थोडीशी पुढे हे केली, लावली. त्यानंतर चावी कुठे त्याने ठेवली त्याचं काही लक्षात येत नाही. ड्रॉवर चेक केले, ऑफिसमध्ये सगळीकडे चेक केलं, चावी भेटत नाही आहे. गाडीमध्ये चेक केली, गाडीमध्ये नाही. खाली रस्त्यात बघितली, कुठेच नाही. 15-20 मिनटापासून चावी शोधतोय, चावी भेटतच नाही आहे. परत एकदा आपण सर्च मारू. पूर्ण बॉक्स एम्प्टी केला, ह्याच्यात असेल, ह्याच्यात पण नाही आहे. आउटर वगैरे खाली ओतले का एखादं गोणीत असेल तर गोणीत पण चावी नाही आहे. मग चावी गेली कुठं? तर ह्याच्यात पण नाही आहे, रिकामी गोणी हे. हिच्यामध्ये असेल काय? वाजली असती म्हणा. नाही, वाजत तर नाही आहे. इथे आउटर. ओके, भेटली, भेटली, भेटली. ए, भेटली, भेटली. <laughs> कसं बोलतोय हा? कुठं कुठं आम्ही चावी शोधली आणि कुठे होती ती? ह्याच्या खाली. सिरियसली काय यार, इथे होती याच्या खाली ती चावी. सगळीकडे शोधत बसलो आणि चावी फायनली इथे भेटली. हा, नाही तर काय.